नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. पहेलगामचा दहशतवादी हल्ला 22 एप्रिल रोजी झाला. आज 5 मे आहे. दरम्यान 12 दिवसांचा काळ उलटून गेलेला आहे. आता काँग्रेसचे काही नेते, इंडिया आघाडीचे काही नेते पंतप्रधान Narendra Modi यांची खिल्ली उडवत सवाल करतायत, पाकिस्तानवर हल्ला कधी होणार? शब्द वेगळे असतील, विधानं वेगळी असतील, परंतु आशय मात्र एकच आहे, हल्ल्याचा मुहूर्त कधी? या प्रश्नाचं उत्तर देण्यापूर्वी थोडंसं मागे जावं लागेल, काही घटना तपासून पाहाव्या लागतील आणि हेही लक्षात घ्यावं लागेल की हा प्रश्न नेमका कोणासाठी विचारला जातोय. पाकिस्तानवर हल्ला कधी होणार याबाबत विरोधकांची उत्कंठा प्रचंड ताणली गेलेली आहे. देशामध्ये काही बरं वाईट झालं की स्वतःच्या वाचाळपणाचं प्रदर्शन करायचं आणि आपला मेंदू किती गुडघ्यात आहे हे दाखवून द्यायचं, हे विरोधकांचं नित्याचंच झालेलं आहे. काँग्रेसच्या नेत्या Yashomati Thakur यांनी एक्सवर एक पोस्ट अपलोड केलेली आहे. त्या म्हणतात की नद्यांचं पाणी आणि यूट्यूब बंद करायची होती तर 500 कोटींची राफेल 1,500 कोटीला घेऊन फक्त लिंबू मिरची बांधण्यासाठी ठेवली आहेत का, असा सवाल त्यांनी एक्सवर केलेला आहे. म्हणे या Yashomati Thakur ॲडव्होकेट आहेत. खरं तर त्यांचा मेंदूच इतका दुर्मिळ आहे की त्यालाच लिंबू मिरची बांधून कुठेतरी जपून ठेवला पाहिजे. यांचे मालक म्हणजे Congress पक्षाचे नेते Rahul Gandhi यांनी राफेल प्रकरणी अशी बिनडोक विधानं, असे बिनडोक आरोप वारंवार केले, सातत्याने केले. प्रकरण सर्वोच्च न्यायालयामध्ये होतं आणि अखेर Rahul Gandhi यांना सर्वोच्च न्यायालयामध्ये नाक रगडून माफी मागावी लागली, बिनशर्त माफी मागावी लागली. हा Congress पक्षाचा बेशरमपणा आहे आणि हा बेशरमपणा वरून खालपर्यंत अगदी झिरपत झिरपत आलेला आहे. काँग्रेसच्या सत्ताकाळामध्ये पाकिस्तानशी भारताची 3 युद्ध झाली आणि या 3 युद्धांच्या काळामध्ये एकाही Congress नेत्याला सिंधू जलकरार रद्द करण्याचं धाडस झालं नाही. हे धाडस दाखवलं Narendra Modi यांनी आणि हा तडाखा युद्धापेक्षा मोठा आहे. इतका जबरदस्त तडाखा दिला आहे की या जखमेने पंतप्रधान शहबाज शरीफ यांच्यापासून संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ यांच्यापर्यंत सगळेच बिवळताना दिसत आहेत. बिलावल भुत्तो जे काही सिंधू प्रदेशामध्ये बोलला ते आपण सगळ्यांनी ऐकलं असेल. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारत सरकारने तात्काळ हा सिंधू जलकरार रद्द करण्याचं पाऊल उचललं आणि हा तडाखा इतका जबरदस्त होता की याच्यानंतर पाकिस्तानमध्ये अक्षरशः थरथराट झाला. पाकिस्तानी नेत्यांनी अक्षरशः थयथयाट केला. बिलावल भुत्तोचं सिंधमध्ये झालेलं एक भाषण प्रचंड व्हायरल झालं होतं. या भाषणामध्ये हा बिलावल भुत्तो असं म्हणतो, सिंधू दर्या से अगर पानी नहीं बहेगा तो हिंदुस्तान का लहू बहेगा. पाकिस्तानच्या तमाम नेत्यांनी अशा प्रकारचा थयथयाट केला. पारंपरिक युद्धापासून अणुयुद्धापर्यंत सर्व प्रकारच्या धमक्या दिल्या, परंतु Narendra Modi बदले नाहीत.
या पावलामुळे पाकिस्तानला इतकी जबरदस्त आणि खोलवर जखम झालेली आहे, परंतु ते समजण्याची कुवत ना काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांमध्ये आहे, मग ती Yashomati Thakur यांच्यामध्ये असेल असं समजणंच मूर्खपणा आहे. खरं तर या मंडळींनी राजकारण सोडून पोगो खेळण्याची गरज आहे. त्यामध्ये त्यांचं आणि देशाचं दोघांचंही भलं आहे. बर्बाद गुलिस्ता करने को बस एक ही उल्लू काफ़ी है, हर शाख पे उल्लू बैठा है, अंजाम गुलिस्ता क्या होगा. काँग्रेसची परिस्थिती अशीच झालेली आहे. एक मूर्ख शोधाल तर हजार मूर्ख मिळतील अशी परिस्थिती या पक्षाची आहे. Yashomati Thakur यांच्या विधानाबद्दल मी आपल्याला सांगितलं. अजय राय हे उत्तर प्रदेशचे काँग्रेसचे आणि एक मोठे नेते आहेत. यांनी आणखी एक आचरटपणा केला. म्हणजे आचरटपणाचे उच्चांक काँग्रेसचे नेते प्रस्थापित करताना दिसत आहेत. यांनी एक खेळण्यातलं विमान घेतलं, या विमानाला त्यांनी राफेल म्हटलं आणि या विमानाला त्यांनी लिंबू आणि मिरची बांधली. म्हणजे आचरटपणाच्या बाबत इथे स्पर्धा लागलेली आहे, एकाला झाकावं आणि दुसऱ्याला काढावं. असं म्हणतात की नेता जसा असतो तशी फौज निर्माण होते. काँग्रेसच्या सर्वोच्च नेतेपदी म्हणजे Malikarjun Kharge हे काँग्रेसचे सर्वोच्च नेते नाही आहेत, ते फक्त अध्यक्ष आहेत, परंतु ते आशीर्वाद घेतात Sonia Gandhi आणि Rahul Gandhi यांचा. काँग्रेसच्या सर्वोच्च नेतेपदी आज Rahul Gandhi दिसतात, कारण Sonia Gandhi आजारपणामुळे जरा बाजूला पडलेले आहेत. तर एक अर्धवट माणूस जेव्हा एका संघटनेचं नेतृत्व करतो तेव्हा खालपर्यंत अशीच अर्धवटांची फौज निर्माण होते. काँग्रेसची परिस्थितीपासून या पक्षाकडे बघून हसावं की रडावं तेच कळत नाही. या व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी म्हटलेलं की Congress नेत्यांची विधानं तपासून पाहण्यासाठी थोडंसं आपल्याला मागे वळावं लागेल. 18 सप्टेंबर 2016 रोजी उरीमध्ये दहशतवादी हल्ला झाला आणि त्याचा वचपा आपण काढला 28 सप्टेंबर 2016 रोजी, म्हणजे तब्बल 10 दिवसाने आपण पाकिस्तानला प्रत्युत्तर दिलं. पुलवामा घडलं 14 फेब्रुवारी 2019 रोजी आणि आपण 26 फेब्रुवारी रोजी बालाकोट करून पाकिस्तानला प्रत्युत्तर दिलं. म्हणजे पहिल्या हल्ल्यानंतर 10 दिवसाने आणि दुसऱ्या हल्ल्यानंतर 12 दिवसाने आपण पाकिस्तानचा वचपा काढला. म्हणजे प्रत्येक वेळा प्रत्युत्तर देताना आपण 10-12 दिवसाची वाट बघितली. या 10-12 दिवसामध्ये आपण तयारी केली आणि हल्ला त्याच वेळी केला जी वेळ आपल्याला उपयुक्त होती. जेव्हा प्रत्युत्तराची वेळ तुमच्या सोयीची असेल तेव्हा यशाचं जे प्रमाण आहे ते वाढत जातं, यश अधिक भक्कम होत जातं. पहलगाम झाल्यानंतर बिहारच्या भूमीतून पंतप्रधान Narendra Modi यांनी पाकिस्तानला जो इशारा दिला होता तो आठवून पहा. पंतप्रधान असं म्हणाले होते की पाकिस्तानने कल्पनेत सुद्धा विचार केला नसेल असा धडा आम्ही त्यांना शिकवू. जर अशा प्रकारचा धडा शिकवायचा आहे तर त्याच्यासाठी पुरेशा तयारीची गरज आहे. पंतप्रधान Narendra Modi यांच्यापासून सेना दलाच्या प्रमुखांपर्यंत सगळेजण या तयारीमध्ये गुंतलेले आहेत. जेव्हा दोन देशांमध्ये तणाव निर्माण होतो तेव्हा ती रस्त्यावर होणारी गुंडाबुंडांची छुटपुट हाणामारी नसते. जगाच्या पाठीवर होणाऱ्या छोट्या छोट्या घटनांचे परिणाम सर्व जगावर होत असतात. त्यामुळे छोट्या छोट्या संघर्षाबद्दल सुद्धा जग प्रचंड सतर्क असतं.
एखादी लढाई जेव्हा लढायची असते तेव्हा फक्त ती लढण्यासाठी लढायची नसते, ती जिंकण्यासाठी लढायची असते. उरी आणि बालाकोट किरकोळ वाटतील अशा प्रकारची थप्पड पाकिस्तानला लगावण्यासाठी भारत तयारी करतोय आणि या तयारीला निश्चितपणे वेळ लागणार आहे. परंतु Congress च्या नेत्यांमध्ये मात्र मूर्ख बडबड करण्याची स्पर्धा लागलेली दिसते. बरं, Congress नेत्यांची ही जी काही बडबड सुरू आहे ती प्रत्येक वेळा निरर्थक किंवा अर्धवट असेल याची काही आवश्यकता नाही आहे. अनेकदा या बडबडीच्या मागे सुप्त हेतू असतो. काही महिन्यापूर्वी आसामचे मुख्यमंत्री Hemanta Biswa Sharma यांनी Congress नेते Gaurav Gogai यांच्यावर काही आक्षेप घेतले होते. त्यांनी असं म्हटलं होतं की Gaurav Gogai जे Congress चे खासदार आहेत ते संसदेमध्ये नित्यनियमाने असे काही प्रश्न उपस्थित करत असतात जे देशाच्या सुरक्षेशी निगडीत आहेत, जे अत्यंत संवेदनशील आहेत. वानगी दाखल त्यांनी काही प्रश्न उपस्थितांना सांगितले, म्हणजे जे पत्रकार होते ज्यांच्यासमोर Hemanta Biswa Sharma हा ठपका ठेवत होते त्यांच्यासमोर त्यांनी अशा काही प्रश्नांची उदाहरणं दिली. तटरक्षक दलाची रडार नेमकी कुठे कुठे आहेत, या रडारमध्ये नेमकं कोणतं तंत्रज्ञान वापरण्यात आलेलं आहे, या रडारची किंमत किती आहे, असे आणि अशा प्रकारचे अनेक प्रश्न. शस्त्रनिर्मितीचे कारखाने, हवाई सुरक्षा, भारत इराण व्यापाराचा जो मार्ग आहे त्या संदर्भात असे अनेक प्रश्न जे Gaurav Gogai यांच्या मतदारसंघाशी निगडीत असण्याचं काहीच कारण नाही, असे प्रश्न Gaurav Gogai नियमितपणे उपस्थित करायचे. Hemanta Biswa Sharma यांनी आणखी एक आक्षेप घेतला की पाकिस्तानचे जे भारतातले उच्चायुक्त आहेत त्यांची गाठभेट घेतल्यानंतर Gaurav Gogai यांनी संसदेमध्ये अशा प्रकारचे प्रश्न उपस्थित करायला सुरुवात केली. आपण Hemanta Biswa Sharma यांना काय सुचवायचं होतं हे समजून घेतलं असेल, त्यांना काय म्हणायचं आहे हे आपल्या लक्षात आलं असेल. अनेकदा देशाची जी संवेदनशील माहिती असते, जी शत्रूपर्यंत पोचू नये अशी देशाची इच्छा असते, केंद्र सरकारची इच्छा असते, अशी माहिती लोकप्रतिनिधींच्या मार्फत किंवा पत्रकारांच्या मार्फत काढून घेण्याचा प्रयत्न शत्रू राष्ट्राकडून नेहमीच होतो, कधी जाणतेपणी कधी अजाणतेपणी. याला शत्रू राष्ट्राचं ह्युमन इंटेलिजन्स म्हणतात. बरं, अशा प्रकारचे प्रश्न फक्त Gaurav Gogai यांना नाही पडत, Rahul Gandhi यांना सुद्धा अशा प्रकारचे प्रश्न पडतात. भारताने राफेल लढाऊ विमानांसाठी जेव्हा फ्रान्सशी करार केला तेव्हा Rahul Gandhi यांनी एक सवाल विचारला होता, आपल्याला आठवत असेल, विमानाची किंमत जर 525 कोटीच्या आसपास आहे तर ही विमानं भारताने 1600 कोटीला विकत का घेतली, हा 1100 कोटी रुपयाचा फरक का पडला? आता या वाढलेल्या किमतीच्या मागे जो तर्क असतो तो अत्यंत साधा आणि सोपा आहे. तुम्ही जेव्हा एखादी कार विकत घ्यायला जाता तेव्हा कारची शोरूमची किंमत आणि कार जेव्हा रस्त्यावर येते तेव्हा त्याची किंमत याच्यामध्ये मोठा फरक असतो. आणि हा फरक असतो त्या कारमध्ये ज्या ॲक्सेसरीज किंवा फिटिंग्स असतात त्याचीही किंमत असते. आणि त्याच्यामुळे स्वाभाविकपणे तुम्ही एखादं जेव्हा लढाऊ विमान विकत घेता तेव्हा त्या लढाऊ विमानाच्या सोबत तुम्ही काही तंत्रज्ञानसुद्धा त्याच्यासोबत घेता, त्याच्यामध्ये काही रडार यंत्रणा लागतात, सॉफ्टवेअर लागतात आणि याची वेगळी किंमत असते. हे जे 1100 कोटी भारताने मोजले ते त्या तंत्रज्ञानाचे मोजले, त्याच्यामध्ये रडार आहे, सॉफ्टवेअर आहे. बहुधा Rahul Gandhi यांची इच्छा असावी की ही जी सगळी माहिती आहे जी अत्यंत संवेदनशील असते जी शत्रू राष्ट्रापर्यंत पोचू नये अशी भारत सरकारची इच्छा असणार, ती माहिती उघड व्हावी. असं कधी होत नाही. F-16 पाकिस्तानकडे आहेत आणि तीच F-16 जेव्हा अमेरिकेने भारताला देण्याचा विचार केला तेव्हा भारताने नकार दिला, कारण F-16 पाकिस्तानकडे असल्यामुळे या F-16मध्ये काय काय आहे, त्याच्या विशेषता काय आहेत याबद्दल सगळी माहिती पाकिस्तानकडे आधीच असणार. म्हणजे जो सरप्राईज एलिमेंट आहे तो कुठून येणार? म्हणून भारताने फ्रान्सबरोबर राफेलची डील केली. शत्रू देशाकडे नेमकी कोणती शस्त्रसामुग्री आहे आणि या शस्त्रसामुग्रीची बलस्थानं काय, त्याची कमजोरी काय, हे जाणून घेण्यात प्रत्येक देशाला रस असतो. म्हणून शत्रू देशामध्ये ह्युमन इंटेलिजन्सचं एक खूप मोठं जाळं निर्माण करण्यात येतं आणि हे जाळं निर्माण करण्यासाठी पाण्यासारखा पैसा खर्च केला जातो. त्याच्यामुळे या माहितीचं महत्त्व किती हे आपण लक्षात घ्या. आता ही माहिती Gaurav Gogai आणि Rahul Gandhi यांच्यासारखे नेते यांची इच्छा अशी असते की भारत सरकारने मोफत ही माहिती जाहीर करावी, जेणेकरून पाकिस्तानला ती कळेल आणि पाकिस्तान वेळेवर या माहितीचा वापर करेल. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारत सरकारने जेव्हा लष्करी कारवाईचे संकेत दिले, कायनॅटिक ॲक्शनचे संकेत दिले, त्याच्यानंतर मीडियाला माहिती प्रसारण मंत्रालयाने एक सूचना पाठवली होती, नोटीस पाठवली होती आणि या नोटीसमध्ये सज्जड दम देण्यात आला होता की लष्कराची जी काही हालचाल असेल त्याच्याबद्दल कोणतेही कव्हरेज मीडियाने करू नये. हा इतिहासातून घेतलेला धडा होता, कारण कारगिल युद्ध आणि 26/11चा मुंबई हल्ला या दोन्ही घटनांच्या काळामध्ये मीडियाच्या या कव्हरेजचा फटका भारत सरकारला बसला होता. 26/11च्या हल्ल्याच्या वेळी सुरक्षा दल कोणती ॲक्शन घेत आहे हे थेट पाकिस्तानमध्ये बसलेले दहशतवाद्यांचे म्होरके स्क्रीनवर बघत होते. कारगिल हल्ल्याच्या वेळीसुद्धा हेच झालं. लष्कर नेमकं कुठे आहे, लष्कर कुठून हालचाल करत आहे याची माहिती पाकिस्तानला मिळाली आणि त्याच्यामुळे काही जवानांचे बळीसुद्धा गेले. हा कारनामा केला होता पत्रकार बरखा दत्त यांनी आणि हा कारनामा आजही भारतामध्ये मोठ्या प्रमाणात चर्चेला जातो. त्यामुळे पाकिस्तानवर हल्ला कधी होणार, तो कसा होणार, आपली रणनीती काय असेल, आपण नेमक्या कोणत्या शस्त्रांचा वापर करू, कुठून कुठून हल्ला करू, हे सगळे पाकिस्तानला पडलेले प्रश्न आहेत आणि पाकिस्तानकडे या प्रश्नांची आज तरी कोणतीही उत्तरं नाही आहेत. त्याचं कारण उद्या काय होईल हे पाकिस्तान सांगू शकत नाही, कारण मोदी सरकारच्या मनाचा ठाव लागणं खूप कठीण आहे. धक्कातंत्र हे मोदी सरकारच्या निर्णय प्रक्रियेतलं अत्यंत महत्त्वाचं अंग आहे. मोदींनी वेळोवेळी वेगळ्या प्रकारचे निर्णय घेऊन समोरच्याला चित केलेले आहे, धक्के दिलेले आहेत. आपल्याला आठवत असेल, उरीनंतर भारताने सर्जिकल स्ट्राईक केली, परंतु पुलवामानंतर पुन्हा सर्जिकल स्ट्राईक आपण केली नाही, आपण हवाई हल्ला केला. एकदा जी रणनीती वापरतात त्याचा वापर दुसऱ्या वेळी करायचा नाही, हे मोदी सरकारचं वैशिष्ट्य आहे. त्यामुळे पाकिस्तानवर मोदी सरकार नेमका कसा हल्ला करणार हे कोणालाही माहीत नाही आहे, पाकिस्तानला सुद्धा माहीत नाही आहे. त्याच्यामुळे काही लोकांच्या मार्फत ही जर उत्तर मिळाली तर पाकिस्तानची सोय होणार आहे. भारतातले काही लोक जाणतेपणी अजाणतेपणी त्याच कामाला लागलेले दिसतात. मोदी सरकार राफेलला लिंबू मिरची बांधणार की ही लढाऊ विमानं, ब्रह्मोसनी सज्ज करून पाकिस्तानवर हल्ला करणार? या प्रश्नाचं उत्तर मिळण्यासाठी फार काळ थांबावं लागणार नाही आहे. घोडा मैदान नजीकच आहे. 29 एप्रिलला पहाटे 2 वाजता पाकिस्तानचे माहिती प्रसारण मंत्री अताउल्ला तरार यांनी एक पत्रकार परिषद घेतली होती आणि अशी भीती व्यक्त केली होती की मोदी सरकार येत्या 24 ते 36 तासामध्ये पाकिस्तानवर आक्रमण करणार आहे. ही भविष्यवाणी मोदी सरकारने खोटी ठरवली, परंतु पाकिस्तानच्या नेत्यांची अवस्था खूप खराब आहे. त्यांची झोप उडालेली आहे, प्राण कंठाशी आलेले आहेत आणि या परिस्थितीमध्ये पुढे किती काळ काढावा लागेल हे त्यांनासुद्धा माहीत नाही आहे. पाकिस्तानवर हल्ला कधी होणार हा प्रश्न जेव्हा तिथला आणि इथला मीडिया विचारायचा बंद करेल किंवा हा प्रश्न विचारून विचारून त्यांना धाप लागेल, या प्रश्नाबद्दल विचार करून जेव्हा पाकिस्तानी नेत्यांना धाप लागेल तेव्हा मोदी पाकिस्तानवर हल्ला करतील. युद्धाची वेळ मोदीच ठरवणार, युद्धाची भूमी मोदीच ठरवणार आणि हीच त्यांच्या यशाची चावी असेल. त्यामुळे Congress नेत्यांनी याबाबत फार चिंता करण्याची गरज नाही आहे. मुळातच कमकुवत असलेला त्यांचा मेंदू शिणवण्याची गरज नाही आहे. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Mithil Kadam, video editor Vaishnav Dubale. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.